Ram Ram Khandesh. तर मित्रांनो, आज आहे 26 जानेवारी. 26 जानेवारी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, 26 जानेवारी दिवशी जळगावात वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम होतात. यात पोलीस ग्राउंड जे आहे या मैदानावरती वेगवेगळ्या प्रकारच्या परेड्स असतात. त्या परेड्स आपण आज बघूया. चला तर मित्रांनो, आपण जाऊयात पोलीस ग्राउंड येथे.
Gopal Deshmukh, Ramanand Nagar police station. Police मुख्यालय महिला पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, MIDC police station. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण, निरीक्षण कक्ष जळगाव.
परेडचं निरीक्षण करताना आदरणीय पालकमंत्री गुलाबरावजी पाटील. आजच्या या परेड संचलनामध्ये अनेक शालेय विद्यार्थी सुद्धा सहभागी होणार आहेत. शालेय स्तरावर, महाविद्यालयीन स्तरावर तसंच पोलीस मुख्यालय, NCC, home guard, scout असे अनेक संघ सहभागी या परेड संचलनामध्ये होणार आहेत. त्यांचं निरीक्षण केलं जात आहे, ज्यांना साथ आहे पोलीस बँड पथकाची.
सगळ्या जळगावकरांचं अभिवादन सगळ्यांना.
एकदा सगळ्यांनी जयघोष करूया. भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय, जय, मातरम, मातरम.
आदरणीय पालकमंत्री महोदय मंचाच्या दिशेनं पुनश्च एक वार येत आहेत.
यानंतर माननीय पालकमंत्री यांचं शुभेच्छापर भाषण होईल. त्यांना सन्मानपूर्वक
पोलीस मुख्यालयाचे हे सगळे प्लाटूनमध्ये सहभागी झालेले पोलीस पुरुष पथक आता आपल्या सगळ्यांच्या दिशेने येत आहे. अत्यंत शिस्तबद्ध अशा त्यांच्या हालचाली, ही प्रसन्न अशी सकाळ, चैतन्यदायी असं वातावरण आणि या शिस्तबद्ध अशा पथसंचलनामुळे वातावरणामध्ये एक देशभक्ती अशी भारलेली आहे. आपण सगळेजण आज या सोहळ्यात उपस्थित आहात. आपणास भरघोस अशा शुभेच्छा. पथसंचलन या ठिकाणी केलं जात आहे. पोलीस मुख्यालयाच्या पुरुष प्लाटूनचं या ठिकाणी आगमन होत आहे. Parade commander Sandeep Gavit, police उपअधीक्षक जळगाव. सेकंड परेड कमांडर आहेत संतोष सोनवणे, RPI police मुख्यालय जळगाव.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 73वा वर्धापन दिनाचा मुख्य समारंभ.
हम बुलबुले है इसकी, ये गुलसिता हमारा.
पहिला प्लाटून होतो पोलीस मुख्यालय पुरुष, पोलीस निरीक्षक विजयसिंग ठाकूरवाड. अतिशय शिस्तबद्ध आणि अंगावर रोमांच उभा करणारा हा नजारा.
पाठोपाठ पोलीस मुख्यालय महिलांचा हा प्लाटून, पोलीस निरीक्षक Jaipal Hire, MIDC police station, Jaipal Hire.
त्यानंतर येत आहेत पोलीस मुख्यालय RCP पुरुष, पोलीस उपनिरीक्षक नयन पाटील, जळगाव तालुका पोलीस स्टेशन, राष्ट्रीय पोलीस उपनिरीक्षक मंगल पवार, पोलीस मुख्यालय जळगाव, सुपर नंबरी सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस प्रशिक्षक देवीदास वाघ.
पाठोपाठ सज्ज आहे होमगार्ड पुरुष प्लाटून. स्वागत करूया होमगार्ड पुरुष प्लाटूनचं. पलटण नायक आहेत रवींद्र ठाकूर, तसंच सुपर नंबरी पलटण नायक अनिल पाटील.
हे सगळे कर्तव्याप्रती कठोर परिश्रम घेणारे प्लाटून आपल्या समोर येत आहेत. मला असं वाटतं जळगावकरांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत. पाठोपाठ येत आहेत MJ college NCC ची मुलं, junior under officer Akhilesh Tiwari आणि नेहा पवार. जोरदार टाळ्यांनी या सगळ्यांचं स्वागत झालं पाहिजे.
उत्तुंग अभेद्य भारताचा हा तिरंगा फडकतोय मानाने. ही सगळी भावी पिढी, युवा पिढी सज्ज आहे देशभक्तीच्या भावनेने. MJ college
पाठोपाठ येतोय सेंट जोसेफचं NCC पथक, अविनाश शेवाळे प्लाटून कमांडर आणि सुपर नंबरी नीलर बांठिया. सेंट जोसेफ NCC पथक, प्लाटून कमांडर अविनाश शेवाळे आणि सुपर नंबरी नीरल बांठिया.
जळगावकरांसाठी अत्यंत अनोखा असा हा नजारा. बहिणाबाई युनिव्हर्सिटीचा NSSचा हा पुढचा प्लाटून आपल्या समोर येतोय. प्रतिनिधित्व करत आहेत प्लाटून कमांडर चेतना पाटील, तर सुपर नंबरी आहेत गुणवंत बोरसे. बहिणाबाई युनिव्हर्सिटी.
बहिणाबाई युनिव्हर्सिटीच्या पाठोपाठ प्लाटून कमांडर पायल बडगुजर.
जोरदार टाळ्यांचा गजर या सगळ्या भावी युवा पिढीसाठी.
यांच्यासोबत RR विद्यालयाच्या RSPच्या मुली प्लाटून कमांडर पायल बडगुजर, सुपर नंबरी कस्तुरी शिरापुरे. मला असं वाटतं टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. अतिशय कठोर मेहनतीने हे सगळे प्लाटून आपल्या समोर शिस्तबद्ध पद्धतीने इथे येत आहेत.
RR विद्यालयाच्या RSPच्या मुली प्लाटून कमांडर पायल बडगुजर आणि सुपर नंबरी कस्तुरी शिरापुरे. अत्यंत शिस्तबद्ध, ही शालेय स्तरावरती देशभक्ती जागृत असलेले सगळे विद्यार्थी, त्यांचा हा गट टाळ्या थांबायला नको आहे. अत्यंत कौतुकास्पद ही शिस्त, हा करारी बाणा, त्यांच्या चेहऱ्यावरचे देशभक्तीचे भाव.
यानंतर येत आहेत RR विद्यालय गाईडच्या मुली, प्लाटून कमांडर संचिता महाजन, सुपर नंबरी भार्गवी जोशी. छोटे छोटे Saint Joseph platoon commander Prabhada Badgujar, super नंबरी समीक्षा उपाध्ये. त्या पाठोपाठ श्रीराम माध्यमिक विद्यालय RSP ची मुलं आहेत. प्लाटून कमांडर आहे भापेश पाटील, सुपर नंबरी निलेश पाटील. हे छोटे छोटे देशभक्त, छोटे छोटे सैनिक आपल्या समोर येत आहेत. यांच्यासाठी टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. जळगावकर नागरिक नक्कीच कौतुक करायला कुठे कमी पडणार नाहीये. यानंतर RR विद्यालयाचे RSP ची मुलं, प्लाटून कमांडर तन्मय ढाकणे, सुपर नंबरी आदित्य लोखंडे. श्रीराम माध्यमिक विद्यालय RSPच्या मुली प्लाटून कमांडर मोनाली धनगर, सुपर नंबरी रुपाली आंधळे. सेंट जोसेफ गाईडच्या मुली आपल्या समोर येत आहेत. प्लाटून कमांडर खुशबू मुथा, सुपर नंबरी श्रद्धा उपाध्ये.
एका पाठोपाठ एक जळगावातील अनेक शाळांचे विद्यार्थी विद्यार्थिनी, गाईडच्या मुली, RSPचे मुलं मुली, NSSचे विद्यार्थी असे सगळे या संचलनामध्ये सहभागी झालेले आहेत. श्रीराम माध्यमिक विद्यालयापाठोपाठ RR विद्यालयाच्या RSPच्या मुलांचा, त्यानंतर श्रीराम माध्यमिक विद्यालय RSPच्या मुलींचा असा गट
आपल्याला देत आहेत हे छोटे छोटे प्लाटून कमांडर आणि सुपर नंबरी आणि परेडमध्ये सहभागी झालेले हे विद्यार्थी.
अत्यंत शिस्तबद्ध असं हे संचलन, हे सगळे विद्यार्थी
हे सांगताहेत नन्ना मुन्ना राही हूँ देश का सिपाही हूँ. हे सगळे छोटे छोटे देशाचे सिपाही अतिशय सुंदर संदेश आपल्याला देत आहेत.
RR विद्यालयाचा RSP मुलांचा गट, पाठोपाठ श्रीराम माध्यमिक विद्यालय RSPच्या मुली, सेंट जोसेफ गाईडच्या मुली, सेंट जोसेफ स्काउट मुलं असे एका पाठोपाठ एक येत आहेत. स्टुडंट पोलीस कॅडेट सरकारी शाळेचे आणखीन एक प्लाटून प्रतिनिधित्व करत आहेत प्लाटून कमांडर अविनाश सैंदाणे आणि चंदन मांडोळे. त्यांच्या पाठोपाठ येतो आहे पोलीस बँड पथकाचं प्लाटून. हे संपूर्ण वातावरण ज्यांनी भारावून टाकलेलं आहे असं हे पोलीस बँड पथक, जोरदार टाळ्यांचा गजर.
पोलीस बँड पथक आपल्या समोर येतो आहे. अतिशय सुरेख सुरेल असं हे बँड पथक, वातावरण देशभक्तीपर इथे निर्मिती झालेली आहे.
त्या पाठोपाठ पोलीस श्वान पथकाचं आगमन झालेलं आहे.
क्या बात है.
सलामी देत आहे श्वान.
श्वान पथक देखील इथे सलामी देतो आहे, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या.
या पाठोपाठ अग्निशमन दलाचं प्रतिनिधित्व करत परेड संचलनात सहभागी झालेली ही
24 तास आणीबाणी सेवेसाठी तयार असलेलं महानगरपालिकेचं अग्निशमन दल आपल्या समोर येत आहे.
सदैव सज्ज अग्निशमन आणि आणीबाणी सेवा. त्या पाठोपाठ रुग्णसेवा अँब्युलन्स या ठिकाणी या पथसंचलनामध्ये सहभागी आहे.
त्यानंतर येतं
रुग्णसेवेचा वसा घेतलेलं क्षेत्र, त्याचं प्रतिनिधित्व करत एक ॲम्ब्युलन्स, त्या पाठोपाठ इंजिनिअरिंग क्षेत्राचं प्रतिनिधित्व करत या ठिकाणी म्हणजेच जळगाव शहर महानगरपालिकेच्या विद्युत विभागाची गाडी सदैव आपल्या सगळ्यांसाठी विद्युत पुरवठा खंडित होऊ नये म्हणून सज्ज. आणि पाठोपाठ एक आरोग्य रथ आपण बघतो आहोत. आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष हे यावर्षी जाहीर करण्यात आलं आहे. कालच माननीय राष्ट्रपती महोदयांनी सांगितलं आपल्याला, आपली पुढची पिढी आनंदात आणि सुखी राहावी यासाठी जीवनशैलीत बदल करण्याची गरज आणि हीच अधोरेखित करण्यासाठी
मैं गीत वहाँ पे गाता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ, मैं प्रीत जहाँ की सदा।
वर्षभर आपण अनेक सण उत्सव साजरे करतो, विशेषतः गणेश उत्सव, आणि त्यात मिरवणुकीचा आनंद आपण सगळेजण घेत असतो. त्यात सुद्धा असंच लेझिम पथक हे सादरीकरण आज प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने. सगळेजण एकत्र जयघोष करूया, भारत माता की, भारत माता की. ही नारी शक्ती भारताची नारी शक्ती.
लेझिमचं सुंदर असं प्रात्यक्षिक आपल्या समोर सादर करत आहेत. ढोलच्या तालावर अतिशय शिस्तबद्ध, लयबद्ध अशा या आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या संस्कृतीनं पाऊल ठेवलेलं आहे. योगाचं महत्त्व अख्ख्या जगाला आता कळलेलं आहे आणि अतिशय सुरेख
सांस्कृतिक कार्यक्रमाचं सादरीकरण आज या पोलीस कवायत मैदानावरती होत आहे आणि आपण सगळे आनंद घेतो आहोत या सादरीकरणाचा. अत्यंत सुंदर असं निसर्गरम्य वातावरण, देशभक्तीने भारलेलं, परंपरा, रूढी आणि संस्कृतीचा आदर करत आधुनिकतेची कास जपत असं हे पथक.
याच पथक वाजवताना वेगवेगळे प्रकार. क्या बात है, एकदा जोरदार टाळ्या. सुरेख असे हे बदल त्यांनी क्षणात केलेले आहेत. या तालावर आपण टाळ्या वाजवायला हरकत नाही.
या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि ते सुद्धा आनंद घेत आहेत या झांज पथकाचा. त्यांच्या देशात जाऊन निश्चितच इथल्या सादरीकरणाचं कौतुक होणार, कारण अतिशय सुंदर असा हा या सादरीकरणाचं व्यवस्थापन, योग्य मार्गदर्शन, सातत्य, सराव, प्रचंड मेहनत समोर दिसते आहे. आपण सगळे आनंद घेतो आहोत. आता फक्त जोरदार टाळ्यांचा गजर सुद्धा साथीला असला तर त्याची रंगत अतिशय बहारदार अशी होईल. हा वाद्यांचा मेळ आपली संस्कृती दर्शवणारा.
नजरेत साठवून ठेवावा असे हे क्षण. ये देश है वीर जवानों का, या वाक्याची आठवण करून देणारं हे सगळं प्रात्यक्षिक आपल्या समोर. ढाल तलवारी घेऊन या छोट्या छोट्या विद्यार्थिनी आपल्या समोर आल्या आहेत.
फ्री स्टाईल जल्दी स्टार्ट करना बेटा. Anay, cartwheel, back flip, front flip, continue. चलो नेक्स्ट ग्रुप जल्दी चलो. ढाल तलवार, नमस्ते करो.
कलारी पट्टू हा केरळी गेम आपल्या समोर सादर करत आहेत पोलीस मुख्यालयातील कराटे प्रशिक्षणार्थी.
तलवारबाजीचं प्रात्यक्षिक या ठिकाणी आतापर्यंत मावळ्यांना आपण अशा प्रकारे लढताना बघितलेलं आहे आणि आता या विद्यार्थिनी सुद्धा सज्ज झाल्या आहेत शत्रूला लढा देण्यासाठी, त्याच्यावर मात करण्यासाठी. हे कराटे प्रशिक्षण पोलीस मुख्यालयातील कराटे प्रशिक्षणार्थी आपल्या समोर.
ओके, नमस्ते करो.
सजग आणि सतर्क असणारे पोलीस दल. बघूया या हल्ल्यातनं सगळ्या चिमुकल्यांना कशा पद्धतीने सोडवतात. चिमुकल्यांचा आतंक.
सक्षमतेने ते सज्ज असतात, परिस्थितीवर मात करण्यासाठी दक्ष असतात.
सैन्य 24/7 हे कायम सतर्क राहतात. आपल्या देशातील
Jalgaon police अधीक्षक साहेबांच्या सूचनेप्रमाणे तास लावण्यात आलेला आहे. एक बनावट देखावा या ठिकाणी ते भानगडीचा एक देखावा निर्माण करणार आहे, जेणेकरून अतिरेक्यांची दिशाभूल होईल या उद्देशाने ते करणार आहे. साहेबांनी दिलेल्या सूचनेचा बरोबर तंतोतंत पालन करून अतिरेक्यांची सुटका घेण्याचं काम होतात का बघूया.
हे आपसात भांडणारे तरुण आणि आतंकवाद्यांची गाडी पुढे आलेली आहे.
QRT पथकाने दिशाभूल करण्यासाठी केलेला हा बनाव आणि त्याबरोबर आतंकवाद्यांवरती कसं आपलं लक्ष त्यांना करून या सगळ्या विद्यार्थ्यांची सुटका कशी करायची आहे त्यासाठी सज्ज असलेलं हे QRT पथक सदैव दक्ष.
जीवाची बाजी लावून, जीवाची पर्वा न करता या चिमुकल्यांची सुटका करण्यासाठी प्राणपणानं लढणारं हे QRT पथक. जळगाव जिल्ह्यातील हे पथक ज्यांनी आतंकवाद्यांना ताब्यात घेऊन बालकांची सुटका केलेली आहे आणि त्यासाठी त्यांचा खात्मा देखील केलेला आहे आतंकवाद्यांचा आणि सगळ्या मुलांना सुरक्षित असं सोडलेलं आहे.
वा, पोलीस दलातील QRT पथक त्यांनी आतंकवादी हल्ला सुटका प्रात्यक्षिक आपल्यासमोर सादर केलं.
एकदा जोरदार टाळ्या.
त्या सगळ्या जवानांसाठी जे देशाप्रती सज्ज आहेत कर्तव्य बजावण्यास आणि आपली सुरक्षा करण्यासाठी, त्यांच्यासाठी लहू बहाकर अपना सारे देश को बचाया, लहू बहाकर अपना सारे देश को बचाया, बलिदान देकर देश का गौरव बढ़ाया.
ओरिजिनल म्हणजे डायरेक्ट कसले राहतात, ओरिजिनल राहतात.
भारत माँ तेरे चरणों पे शीश झुका कर आए हैं, जान हथेली पर रखकर कुछ दिखाने आए हैं, कुछ दिखाने आए हैं.
कारण कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी येथे पराक्रमाची, शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. असा हा भारत आमचा. एकदा सगळ्यांनी घोषणा देऊया, भारत माता की. कुठेही तुम्हाला असं जर काही आढळलं तर लगेच संपर्क तुम्ही पोलीस बांधवांशी साधू शकता.